नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
बातमी आहे मुळशी तालुक्यातील periwinkle English medium school Chaitanya Vidya प्रतिष्ठानचे पेरिविंकल इंग्लिश मिडियम शाखा सूस सूस शाखेतील अ, नववी, दहावी आणि बारावीचे विद्यार्थी आणि सर्व शिक्षकेतर कर्मचारी यांनी शैक्षणिक अभ्यासाबरोबरच मुलांना शेतीविषयी आपुलकी, प्रेम निर्माण व्हावं यासाठी नांदे येथील एका शेतामध्ये शेतकऱ्यांच्या परवानगीने मुलांना भात लागवड कशी केली जाते, भाताचं पीक कसं येतं हे प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं आणि मुलांकडनं कसरतही करून घेण्यात आली. यावेळी यावेळी मुलांना च्या चेहऱ्यावरील आनंद हा ओसंडून वाहत असताना दिसत आहे. एक नाविन्यप्र पूर्ण उपक्रम हा पेरिविंकल इंग्लिश मिडियम स्कूल हे वेगवेगळ्या माध्यमामध्ये नावलौकिक केलेला असताना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे उपक्रमही करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.